नाही.
दिसतंय का?
दिसतंय, जरासं दिसतंय.
आता?
नाही नाही, आंधळ्याने दिसाले.
वाचा किती आहे?
अहो, वाचायला येत नाही, काय वाचणार? गाजरे वाचले.
आधी नाही सांगायचे.
नाही नाही, काहीतरी दावा असं कधी टोमॅटो बिमॅटो दाखवा, ते सांगतो वाचून तुम्हाला.
चितार चितार दाखवू का?
हा, दावा, चितार दावा.
टोमॅटो सांगाय पाहिजे.
टोमॅटो दावा ना रताळ दावा, काहीतरी दावा त्याच्या आईला. इकडे आल्या ना, इकडे बांबवड्याला यशराज ऑप्टिकल मध्ये. हे काढा की, काय दिसतं ना आंधळ्यासारखं? लय मोठं भिंगाचा चष्मा वाटालाय. काढा काढा ते.
आता?
आता पार आंधळे झाले, तिच्या बरोबर चापचाची पाळी येणार आता. नाही, सपलं सपलं, आता दिसायलाच बंद झालं.
आता टोमॅटो टोमॅटो पण गेला काय?
टोमॅटो गेले, रताळे गेले, बटाटो बी गेले ती. बाबा काढतो बाबा हे. नाही, काय डोळ्याची वाट लागली तिची बघा. चांगलं काय बघितलं नाही हो डोळ्यांनी. तेव्हा कुणाला काय डोळ्या बिळ्याचं करायचं असेल, इथं या बांबवड्यात यशराज ऑप्टिकल. ओंकार दादा आणि आपले मयूर दादा हाय. विषय नाही माणसाचा. त्याच्या हनवटी ठेवा, डोका आत घाला, काय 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 नंबर बिंबर चेक, पावती सकट. काय इथं पावती आहे, जावं तुम्हाला. काय काय पावती सकट काढून दिलं या. बघतो आता काय काय होतंय. जरा चष्मा करतो, डोसकं लय दुखायला लागले तिची बहिणीचं मार कुठं कुठं. अरे आरामच नाही रे.